आज सायंकाळी 5:30च्या सुमारास सोलापुरात जोरदार पावसाला सुरुवात झाली. काही मिनिटातच पावसानं जोर धरला आणि संपूर्ण शहरातील रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं. दुपारपासूनच आकाश ढगाळ होतं. संध्याकाळ होताच पावसाला सुरुवात झाली आणि शहरातील प्रमुख रस्त्यांवर पाणी साचू लागलं. पार्क चौक, सात रस्ता, रंगभवन, विजापूर वेस, किडवाई चौक, सिव्हिल चौक अशा सर्व भागांच्या रस्त्यावरून पाणी वाहताना पाहायला मिळालं. आपण हे दृश्य पाहू शकता हॅलो बळीराजा या चॅनलच्या माध्यमातून. सोलापूर शहराच्या सर्व भागांमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. या पावसामुळं ऑफिसहून घरी परतणाऱ्या कर्मचाऱ्यांची चांगलीच तारंबळ उडाली आहे. अनेकांनी रस्त्यावरील दुकानांच्या शेडमध्ये आसरा घेत पावसापासून बचाव केला. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा.